तुळजापूरला देवदर्शनासाठी जात असताना कारचा भीषण अपघात झालाय. यात चौघांचा जागीच मृत्यू झाला. फलटण तालुक्यातल्या पवारवाडी इथले एकनाथ दत्तू निंबाळकर हे कुटुंबियांसह कारनं तुळजापूरला निघाले होते. या अपघातात एकनाथ निंबाळकर आणि त्यांचा मुलगा रुद्र निंबाळकर यांच्यासह शोभा कानेरकर आणि सुदाम नलवडे यांचा मृत्यू झालाय. चौघेही एकाच गावातले असल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. मध्यरात्री दोनच्या सुमारास निंबाळकर कुटुंबीय कारनं तुळजापूरच्या दिशेनं निघाले होते. तेव्हा पुणे ते मोहोळ मार्गावर वाखरी शिरढोण बायपासवर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं. त्यानंतर कार कालव्यात उलटली. यात एकनाथ निंबाळकर, शोभा कान्हेरकर, रुद्र निंबाळकर आणि सुदाम नलवडे यांचा मृत्यू झाला. अपघातात सात जण गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत असल्याची माहिती समजतीये. रुक्मिणी गवळी, वर्षा निंबाळकर, मंगल निंबाळकर, अमृता निंबाळकर, समृद्धी निंबाळकर, आदिती निंबाळकर आणि आशुतोष निकम अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. या अपघाताची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास केला जातोय.